नमस्कार मित्रांनो, Law in मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, पूर्वी जर एखाद्या महिलेच्या पतीने किंवा त्याच्या नातेवाईकाकडून त्या महिलेला क्रूर वागणूक दिली जात असेल तर ती महिला भारतीय दंड संहितेतील कलम 498 एनुसार गुन्हा दाखल करत असे. परंतु केंद्र सरकारने 1 जुलै 2024 रोजी भारतीय न्यायसंहिता 2024 हा कायदा लागू करण्यात आलेला आहे आणि आता जर एखाद्या महिलेला तिच्या पती किंवा त्या पतीच्या नातेवाईकाकडून जर क्रूर वागणूक देत असतील तर ती महिला भारतीय न्यायसंहिता कलम 85 व 86नुसार गुन्हा दाखल करू शकते. मित्रांनो, भारतीय न्यायसंहिता कलम 85 आणि 86 हे काय सांगते या संबंधीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मित्रांनो, थोड्या उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, भारतीय न्यायसंहितेतील कलम 86मध्ये एखाद्या महिलेला क्रूर वागणूक देत असतील तर क्रूरता म्हणजे काय या संबंधीचा अर्थ 86मध्ये समजून सांगितलेला आहे. तर मित्रांनो, भारतीय न्यायसंहितेतील कलम 86 हे काय सांगते या संबंधीची माहिती आपण पुढीलप्रमाणे पाहू. मित्रांनो, एखाद्या स्त्रीला आत्महत्या करण्यास भाग पडत असतील किंवा तिला दुखापत होईल अशी कृती करत असतील किंवा त्या महिलेच्या जीविताला, अंगाला किंवा मानसिक शारीरिक धोका निर्माण करून अशी कृती करत असतील किंवा एखाद्या स्त्रीवर किंवा तिच्याशी संबंधित असलेल्या कोणत्याही व्यक्तीवर कोणत्याही मालमत्तेची किंवा मूल्यवान रोख्यांची बेकायदेशीर मागणी पूर्ण करण्याच्या जबरदस्तीने किंवा अशी मागणी पूर्ण करण्यात तिच्याकडून किंवा तिच्या नातेवाईकाकडून कसूर झाल्यास तिला त्रास देत असतील तर अशी कृती जर करत असतील तर त्या व्यक्तीला किंवा त्या पतीला किंवा नातेवाईकांना क्रूर वागणूक दिली असे संबोधले जाईल. मित्रांनो, भारतीय न्यायसंहितेतील कलम 86 यामध्ये क्रूरता म्हणजे काय याचा अर्थ समजावून सांगितलेला आहे. मित्रांनो, जर एखाद्या महिलेला क्रूरतेची वागणूक देत असतील तर त्या व्यक्तीवर काय शिक्षा व्हायला पाहिजे या संबंधीची माहिती भारतीय न्यायसंहितेतील कलम 85मध्ये सांगितलेली आहे. मित्रांनो, भारतीय न्यायसंहितेतील कलम 85 हे काय सांगते या संबंधीची माहिती आपण पुढील प्रमाणे पाहू.
मित्रांनो, भारतीय न्यायसंहिता कलम 85नुसार जो कोणी एखाद्या महिलेचा पती किंवा त्या पतीच्या नातेवाईकाकडून पीडित व्यक्तीला क्रूर वागणूक दिली जात असेल तर असे करणाऱ्या व्यक्तीस 3 वर्षापर्यंत कारावासाची शिक्षा होऊ शकते आणि दंडही लागू शकतो किंवा दोन्हीही शिक्षा त्या व्यक्तीला किंवा त्या नातेवाईकांना होऊ शकतात. तर मित्रांनो, आपण आत्ताच भारतीय न्यायसंहितेतील कलम 85 आणि 86 या संबंधीची माहिती आपण पाहिलेली आहे. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.